चला रोल.
ताई, उद्या तुम्ही मस्साजोगला जात आहे.
मी उद्या परळीला पण जाणार आहे. मी दोन्ही ठिकाणी जाणार आहे, कारण माझं बजरंग सोनवणेंशी बोलणं झालं आणि तिथे जे बीड जिल्ह्यामध्ये खून झालेले आहेत त्याच्यावर गेले दोन महिने आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण जे सत्य आहे ते कुठेच बाहेर येताना दिसत नाही. आणि ज्या पद्धतीने ज्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलमध्ये आणि वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत, काही अनेक गाठी भेटी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला अस्वस्थता वाटते की ज जी दोन्ही कुटुंब म्हणजे मुंडे कुटुंब असेल आणि देशमुख कुटुंब असेल, ह्या दोन्ही कुटुंबातल्या महिला, त्या घरातले कर्ते पुरुष आणि मुलं ही न्याय मागतायत आणि दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाहीये. त्याच्यामुळे मी उद्या परळीलाही जाणार आहे आणि ह्या दोन्ही ठिकाणी मी जाऊन त्याच्यानंतर माहिती घेऊन ग्राउंड रियालिटी काय, तर माझे चार पाचच महत्वाचे प्रश्न आहेत तिथे जाऊन मी विचारणार आहे आणि दोन्ही कुटुंबांची चर्चा करणार आहे की खून जो झाला त्या खूनमध्ये फरार आहे गेले जवळपास सत्तर दिवस व्हायला आले, मग तो पाचवा खुनी कुठे आहे, इन्क्वायरी कसली चाललेली आहे, आणि हे सगळं पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला समजलं पाहिजे. कारण एक्स्टॉर्शन आमच्यात, मला आठवतं जेव्हा मनमोहन सिंग साहेब हे प्रधानमंत्री होते तेव्हा पीएमएलएचा कायदा केला आणि पीएमएलएच्या कायद्यात एक्स्टॉर्शन हा गुन्हा आहे आणि त्याला ईडी आणि सीबीआय लागतं. तर मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये का नाही ईडी आणि सीबीआयची इन्व्हॉल्वमेंट झालेली, का नाही आम्हाला माहिती कळत आहे त्याच्यात काय चाललंय? देशमुख कुटुंबाला आणि मुंडे कुटुंब या दोन्ही कुटुंबांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि दोन्ही घरामध्ये जो खून झालेला आहे त्या दोन्ही दोन्ही ज्या आमच्या भगिनी आहेत त्या दोन्ही माऊलींना आणि त्यांच्या मुलांना हा न्याय मिळालाच पाहिजे.
अं, अंजली दमानिया यांनी जी युरियाची ऑर्डर दिली होती, तर ती दिलेली ऑर्डर जाणून बुजून रद्द केली असा त्यांचा आरोप आहे.
कोणाचा
अंजली दमानिया.
कसली ऑर्डर?
युरिया खत, शेतकऱ्यांना जी खत लागतं ती त्यांनी मागवली.
हा हा ती ऑर्डर केलेली. नाही नाही, अंजली दमानिया यांनी जो आरोप केला तो असेल किंवा सुरेश धसांनी केलेले आरोप असतील, ते दोन्ही आरोप हे त्याचे कागदपत्रही त्यांनी सरकारला दिलेली आहेत. अंजली दमानिया आणि सुरेश धस हे पुण्याचे पालक आणि बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे डीसीएम आणि राज्याचे मुख्यमंत्री या दोघांनाही भेटलेले आहेत. त्यांनी सगळे कागदपत्र डीसीएम आणि सीएम या दोघांनाही दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की पारदर्शकपणे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ज्यांनी फसवणूक केली, ज्या महाराष्ट्रामध्ये एक्स्टॉर्शन झालं, ज्या महाराष्ट्रामध्ये खून झाला, ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांबद्दल धोरण आदरणीय पवार साहेबांनी आणलं. ज्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात, भारताच्या संस्कृतीत प्रत्येक महिलेला मा समान आईच्या जागेवर ठेवलं जातं, अशा महिलेंवर डोमेस्टिक व्हायलन्सच्याही केसेस तुमच्या चॅनल्सवर बघायला मिळतात. अशी भयानक परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची पारदर्शकपणे चर्चा झालीच पाहिजे. आणि ज्या पद्धतीने म्हणजे आमची एवढीच मागणी आहे की पारदर्शकपणे राज्याला खरं कळलं पाहिजे आणि ह्या सरकारनी नैतिकता दाखवली पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका आणि मागणी.
धन धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत आता अजितदादा बी म्हणाले की या संदर्भात धनंजय मुंडेच निर्णय घेतील.
एक तर मी डीसीएमनी त्यांचं मी पूर्ण स्टेटमेंट काल पाहिलं, त्यांनी याचाही उल्लेख केला की त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते तेव्हा नैतिकतेने त्यांनी राजीनामा दिला होता. गोष्ट खरी आहे, तेव्हा पक्ष एक होता आणि तेव्हा त्यांनी नैतिकतेने त्यांनी राजीनामा दिला होता. भुजबळ साहेबांचा आपल्याला आठवत असेल किंवा अशोक चव्हाणांचा आपल्याला आठवत असेल. अशोक चव्हाणांनी कालच्या परच्या टीव्हीमध्ये नाराजी व्यक्त केली, पण मला आठवतंय त्या काळातलं जे वातावरण होतं, मला विचाराल तर मला खरंच म्हणजे आरोप एवढ्या टोकाचे झाले होते की या सगळ्यांनी तेव्हा आर आर पाटलांनी, आज आबा आपल्यामध्ये नाही, पण नैतिकता म्हणून आर आर आबांनीही त्यांनी तर त्यांच्यावर तर कुठला भ्रष्टाचाराचा तर ब पण नव्हता, पण एक स्टेटमेंट जे सगळ्यांना वेदना देणारं झालं त्याच्यात केवढा मोठा मन दाखवून आर आर आबांनी तेव्हा राजीनामा दिला होता. त्याच्यामुळे नैतिकता ही आर आर आबांनीही दाखवलेली आहे. अजित पवारांनी त्याचा काल डीसीएम यांनी उल्लेख त्याचा काल केलेला आहे, त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला होता. तोच आदर्श ठेवून त्यांच्या बाकीच्या लोकांनी वागावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की जी काही इन्क्वायरी व्हावी ती पारदर्शक व्हावी. आणि आमचा का नैतिकतेबद्दल आम्ही म्हणतोय, आता तुम्हीच बघा, म्हणजे मला कधीच वाटलं नव्हतं की सुरेश धस जाऊन त्यांना भेटतील, पण जेव्हा बावनकुळेजीच म्हणाले की अशी मीटिंग चार तास झाली, आमच्यासारख्या लोक आम्हाला ह्याच्यात कधीच राजकारण आणायचं नाही. मी का उद्याही मी राजकारण म्हणून जातच नाहीये. जर राजकारण करायचं असते तर दोन महिने आम्ही गप्प बसलो कसं? आम्ही सुसंस्कृतपणे न्याय मिळावा म्हणून पारदर्शक इन्क्वायरी व्हावी ही आमची मनापासून विनम्रपणे मागणी आहे सरकारकडे. पण जर सरकार अशा मॅनेजमेंट आणि कॉम्प्रोमाइज वगैरेच्या बातम्या येत असतील ते अस्वस्थ करणारे आणि हे माणुसकीच्या नात्याने आम्ही
भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना तयार राहण्याचे आदेश दिलेत, कारण एप्रिल किंवा मे मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे.
कुठलाही राजकीय पक्ष हा इलेक्शनसाठी तयारच असतो, कुठलाही राजकीय, सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये तीच परिस्थिती.
ताई, बोर या ठिकाणी बौद्ध युवक तरुण आहे, त्याची हत्या झालेली आहे, विक्रम गायकवाड नावाचा आहे तो. तर त्याच्यामध्ये सदर घटनेमध्ये पोलीस तपास करताना पोलिसांच्या संशयात्मक भूमिका असा आरोप पीडित कुटुंबाने केलेला आहे.
हो, काल माझं एस पी पुणे यांच्याशी काल सविस्तर बोलणं झालेलं आहे. आम्ही काल ट्विटही केलं असेल त्याच्याबद्दल. मी स्वतः ते मॉनिटर करते आणि मला एस पी पुणे जे आहेत त्यांनी मला शब्द दिलाय की जी काही इन्क्वायरी होईल ती पारदर्शकपणे होती आणि जशी जशी त्यांना माहिती मिळेल ती मला सांगत राहतील. मी स्वतःही ते मॉनिटर करणार आहे ती केस. बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा महाराष्ट्रात कुठलीही चुकीची घटना होत असेल तर माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी त्या कुटुंबांबरोबर उभं राहिलं पाहिजे. आणि योगायोगाने तुम्ही मला प्रश्न आजच विचारताय, पण माझा काल परवा गेल्या दोन तीन दिवसात अनेक वेळा एस पी पुणे यांच्याशी सविस्तर रोज ते मला माहिती देत आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून काय माहिती येईल त्याची आपण एखाद दोन दिवसात त्यांनी मला
नाही, काल सोशल मीडियावरती देखील बारामतीच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पोस्ट केल्या होत्या की तुम्ही भेट द्यावी म्हणून.
नाही नाही त्यांना मी कॉन्टॅक्टमध्ये आहेच, माझे अध्यक्ष जाऊन गेलेले आहेत. आणि हे बघा, एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाचं मन मोकळं करायचा अधिकार आहे. आम्ही दडपशाहीवाले नाही, त्यामुळे कोणीही मन मोकळेपणे जर त्यांचं मत मांडलं असेल तर मी त्याचं स्वागतच करेन.
महिलांसाठी अनेक योजना आणल्या खऱ्या, परंतु या योजना आणल्यामुळं अनेक म्हणजे कंत्राटदार असतील, बिल्डर असतील, यांची बिलं देखील अजून थकवले थकवलेली आहेत. आणि याच्याबरोबर आपण बघतोय की महिलांसाठी एस टी पन्नास टक्के करण्यात आली, पण एस टी ज्या एस टी बसेस आहेत त्या खिळखिळ्या झालेल्या आहेत, मग निम्या अर्ध्या रस्त्यामध्ये ते बंद पडत आहेत.
एक दुर्दैव आहे की शेवट लोकसभेच्या रिझल्ट नंतर ज्या पद्धतीने विधानसभेच्या तयारीसाठी जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपली सत्ता येत नाही, तेव्हा त्यांनी खूप फायनान्शियल मिसमॅनेजमेंट राज्यात केलं, फिस्कल डेफिसिट वाढलं राज्यामध्ये. आणि हा डेटा बोलतोय, म्हणजे हा माझा काही आरोप नाही आहे, data speaks louder than words. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारचा डेटाच दाखवते की फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जो F R B M act कैलासवासी अटल बिहारी वाजपेयींनी केला होता, त्याच F R B M ऍक्टचा पूर्णपणे, म्हणजे दुर्दैव आहे मला हे बोलावं लागतंय, पण त्यांनी कचऱ्याची टोपली दाखवली की पूर्णपणे फिस्कल मॅनेजमेंट राज्यामध्ये पूर्णपणे कोलमडलेलं आहे. त्याच्यामुळे कुणाचीही पेमेंट्स होत नाहीत, रस्त्याची कामं थांबली आहेत, जलजीवन मिशनची कामं थांबली आहेत, अनेक मोठे प्रोजेक्ट थांबलेले आहेत. एक दुसरं, तुमच्याच चॅनलवर आणि वर्तमानपत्रात बातमी आली की सगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यात तीस टक्के कट हे सांगितलेलं आहे सरकारने, असं वर्तमानपत्रातच बातम्या आलेल्या आहेत. त्यामुळे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे आणि महाराष्ट्र सरकारच म्हणते की त्यांचं एक लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे देणं बाकी आहे, म्हणजे एक लाख कोटी ते आणि घेतलेलं लोन त्याचा इंटरेस्ट. त्यामुळे आत्ता खरंच काय फिस्कल डेफिसिटचे नंबर्स आहेत हे मला असं वाटतं. मी खरं तर पृथ्वीराज बाबा आणि जयंत पाटलांनाही फोन केला होता, कारण का त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती काय, इलेक्शन येतील आणि जातील, त्याच्यात हार आणि जीत होत राहील, पण राज्य महत्वाचं आणि राज्यामध्ये फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट आणि फायनान्शियल सिच्युएशन, कारण का तुम्ही बघताय आज देशामध्ये आता लोकांना असं वाटतं, एकेकाळात वाटत होतं की अमेरिकेत काय होतं त्याचा आपला काय संबंध, आपला संबंध आहे हे तर मी किती महिने म्हणते. आणि हे नवीन जे अमेरिकेचं ऍडमिनिस्ट्रेशन आलंय, ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जे टॅरिफ्स केलेले, तर टॅरिफचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट आपल्या देशावर होणार. अनेक चॅनल्सनी त्याचा डिटेल दाखवलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी दाखवलेला आहे. त्याच्यामुळे अमेरिकेचा आपल्यावर होणारा इम्पॅक्ट, इकॉनॉमी भारताची स्लो डाऊन झाली आहे, त्याच्यामुळे कन्झ्युमर कन्झ्युमिंग कपॅसिटी पण कमी होते असं दिसतंय मार्केट्समधून, आणि त्याचबरोबर एक्सपोर्ट्स कमी होत आहेत आणि रुपीची किंमत तुम्ही बघताय किती महाग आहे, त्यामुळे इम्पोर्ट्स आपल्याला प्रचंड नुकसान होणार आहे त्याच्यात. त्यामुळे खूप मला असं विचाराल तर पुढचं काही वर्ष फिस्कल मॅनेजमेंट आणि ग्लोबल सिनारिओमध्ये खूप म्हणजे अडचणीचा राज्यांसाठीही आणि देशासाठी अडचणीचा संघर्षाचा काळ असणार. तर आत्ताच त्याची नोंद घ्यावी. पॉलिटिकल गडबड करण्यापेक्षा सगळ्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी या विषयावर आणि फिस्कल मॅनेजमेंट आणि ग्लोबल इश्यूज याच्यावर चर्चा केली पाहिजे. कुठल्याही सरकार.
महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प लवकरच सादर केला जाणार आहे. काय अपेक्षा आहेत आपल्या या राज्य सरकारकडून?
सरसकट कर्जमाफी हा शब्द देवेंद्रजींनी दिला होता त्यांच्या इलेक्शनमध्ये. ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं सातबारा कोरा करू असं सांगितलं होतं. सोयाबीनला, कांद्याला, कपासाला, दुधाला भाव हा शब्द त्यांनी दिला होता, तो त्यांनी पाळावा. मुलींच्या शिक्षणाचे सरसकट त्यांनी फी माफी ही झालेली नाही, आजही मुली आम्हाला भेटायला येतात, मदत मागतात. आणि त्यांनी शब्द दिला होता की प्रत्येक महिलेला ते लाडकी बहीण योजनेतून पैसे देतील. आता रोज तुमच्या चॅनलवर यायला लागले की इतके लाख कमी केले, तितके लाख कमी केले, ऐसा कैसे चलेगा?
ताई, अठ्ठावीस तारखेला महानगरपालिकेवरती आपल्या नेतृत्वाखाली मोर्चा निघत आहे, काय सांगाल?
अन्याय आहे.
मुंबई महानगरपालिकेवर.
मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक महत्वाचे आव्हानं आज आहेत आणि हॉस्पिटल्स असतील, शिक्षण असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स असतील किंवा डिपॉझिट्स, ज्या पद्धतीने डिपॉझिट्स काढली जात आहेत खर्च करण्यासाठी हे अतिशय चिंताजनक आहे. आणि बीएमसी चा जो कारभार आहे आणि ज्या पद्धतीने आता त्यांचं बजेटही आलेलं आहे ते अतिशय चिंताजनक आहे. आणि ह्याच्यासाठी बीएमसी चा जो आता कारभार आहे त्याच्या विरोधात अठ्ठावीस तारखेला आम्ही मुंबईला आंदोलन.
ताई, मंत्री प्रताप सर सर
शिवसेना फोडण्यासाठी शिवसेना फोडण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केला जातोय, पैशाचा आमिष दाखवलं जातोय असं संजय देशमुख जे आहेत खासदार ते बोलतात. कसं बघताय याकडे? हे सिलसिला मागच्या पंचवार्षिक मध्ये देखील चालू होता आणि आता पुन्हा एकदा नव्याने आरोप होतात.
मला खरंच या गोष्टींचं आश्चर्य वाटत नाही, कारण का मी त्याच्यातून स्वतः गेलेले आहे. त्याच्यामुळे हा पार्ट टू हे दुर्दैव आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये संविधानाने हा देश चालला पाहिजे. म्हणजे दुर्दैवी आहे की तुम्हाला हा प्रश्न मला विचारावा लागतोय आणि पाच दोन अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्र ह्याच्यातून गेलेला आहे, पुन्हा तसे दिवस येत येत असतील तर खूप दुर्दैवी आहे.
मंत्री प्रताप सरदेसाई एस टीच्या अभ्यास दौऱ्यासाठी एस टीच्या अभ्यास दौऱ्यासाठी गुजरातला गेलेले आहेत, परंतु राज्यातील एस टी सध्या डबघाईला आलेली आहे.
सर नाही,
कसं वाटतं?
एस टी महामंडळासाठी पैसे म्हणजे पहिला तर नवीन एस टी तातडीने ऑर्डर केल्या पाहिजे. आणि आज भोर असेल, बारामती, दौंड, आपल्याच सगळ्याच भागात बघा ना, अनेक मुलं आणि मुली एस टीला, मला कालच इथे मुली भेटायला आल्या होत्या की आम्हाला वेळेवर एस टी येत नाही आणि आली तरी ती दोन दोन तीन तीन तास उशीर उशिरा येते. त्याच्यामुळे एस टी महामंडळाची आर्थिक परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. आणि मी अनेक महिने नाही वर्ष मागतेय की तुम्ही सगळ्यांनी एस टी महामंडळामध्ये लक्ष घालावं. पण हे दुर्दैव आहे की हे सरकार एस टी महामंडळात अजिबातच लक्ष घालत
जरांगे यांच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी सुरेश धस यांना भाजपनं पुढे केल्याचा संजय राऊतांनी एक शंका उपस्थित केली. कसं बघता याकडं?
नाही. शक्यता नाकारता येत नाही, पण मी तुम्हाला सांगू, मला खूप वेदना झाल्या. कारण सुरेश धस जेव्हा फिरत होते, म्हणजे तेव्हा स्टेटमेंट्स करत होते, मी त्यांच्याकडे पक्ष म्हणून कधी पाहिलंच नाही. मला फक्त माणुसकीच्या त्या नात्याने ते बोलतायत असा माझा विश्वास होता त्यांच्यावर. त्याच्यामुळे मला अजूनही अपेक्षा आहे की ह्या पूर्ण बीडची असेल किंवा परभणीची घटना असेल, या दोन्हीमध्ये कुठलंही राजकारण न आणता राजकारणाचे मतभेद सगळे बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने सगळ्यांनी लढावं. आणि माझी सुरेश धसांकडून खूप अपेक्षा होती, कारण का ज्या पोट तिडकीने ते रोज चॅनलवर बोलत होते, त्याच्यामुळे मला असं वाटलं होतं की जोपर्यंत देशमुख कुटुंबाला न्याय मिळत नाही किंवा बीड मध्ये हे सगळं थांबत नाही, ते स्वस्त बसणार नाहीत, अशी माझी एक भाबडी अपेक्षा त्यांच्याकडून.
मॅनेज केलं जाते असं वाटत नाही सुरेश धस यांना.
मला माहिती नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर बावनकुळेंनाच देता येईल, कारण का बावनकुळेजींनीच ती मीटिंग केली होती, त्याच्यामुळे ह्याचं उत्तर बावनकुळेजींनाच द्यावं लागेल. कारण का त्या चार तासाच्या मीटिंगमध्ये काय घडलं, कोणी कुणाला बोलवलं, हे हे तुमच्याचकडून मला कळलं ना, मला काहीच माहिती नाही त्याच्यात. आणि मला खूप वेदना झाल्या, मला प्रचंड अस्वस्थता झाली, कारण का उनसे ये उम्मीद
महागाई, बेरोजगारीबद्दल काय म्हणतो?
नाही. नाही, प्रॉब्लेम आहेच ना, डेटाच सांगतो. जे निर्मलाजींनी जे त्यांचं बजेटचं भाषण दिलं त्याच्यातच त्यांनी ग्रोथ रेट कमी सांगितलं आणि फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट पण सांगितलंय आणि अडीच लाख कोटी रुपयाचं लोन आरबीआय कडून डिव्हिडंडचं घेतलेलं आहे.
काल पुण्यामध्ये पण बेरोजगारीला थोडंसं एक आंदोलन चालू होतं बेरोजगारी, ते पण.
या केल्या दहा नाही नाही बेरोजगारी आहेच ना. हिंजवडीला तुमच्याच एका चॅनलनी परवा केलं ना दहा पंधरा जागा होत्या I T पार्कच्या, त्यासाठी लाखो मुलं उभी होती इन्फोट्या ह्याला इन्फोसिसला का कुठल्या कंपनीत होती, हिंजवडीलाच केवढी मोठी बातमी झाली.
बारामतीचा जिरायत हा शब्द पुसण्यासाठी अजितदादांनी बारामती, पुरंदर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल याकरता चारशे पस्तीस कोटी निधी मंजूर केलेला आहे. आपण अजितदादांचं अभिनंदन करणार?
अर्थातच जो निधी विकासासाठी असेल त्याचं स्वागतच करणार.
इंदापूर आणि बारामतीची प्रशासकीय बैठक पार पडली आता काही वेळापूर्वी. काय नेमक्या प्रमुख अडचणी आहेत? उन्हाळा जरी असला, कमी पाऊस जरी चांगला झाला असला तरी उन्हाची तीव्रता वाढलेली आहे.
नाही, मी प्रत्येक मी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात जाऊन स्थानिक जे काही छोटे मोठे मुद्दे असतात कार्यकर्त्यांचे असतात, मग काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस
काय प्रश्न?
हो हो
पक्षाचे असतील, मला दर आठ पंधरा दिवसांनी जेव्हा मी मतदारसंघात येते तेव्हा चर्चा होते, कारण का पार्लमेंट चालू असताना मी दिल्लीला असते, उरलेला सगळा वेळ मतदारसंघात जेव्हा दौरे करतो तेव्हा कार्यकर्त्यांची छोटी मोठी कामं असतात, गावाचा एखादा रस्ता असतो, जलजीवन मिशनची कामं आता सगळी थांबलेली आहेत, मग अनेक रस्त्याची कामं थांबलेली आहेत.
हो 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 चालू आहे.
आता एक लाख कोटी रुपये हे देणं आहे ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टींना. त्यामुळे सगळे कार्यकर्ते आणि कार्यकर्ते का अस्वस्थ आहेत, कारण का नागरिक अस्वस्थ आहेत. त्यामुळे कार्यकर्ते नागरिकांचे जे प्रश्न आहेत तेच घेऊन प्रशासकीय मिटिंग्सला येतात. काही जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालं आहे, रस्त्याचं काम अर्धवट राहिलेलं आहे, मग अंगणवाडीची लिस्ट आलेली नाहीये, असे अनेक मुद्दे याची चर्चा आणि मतदारसंघातला आढावा हा खरं तर मी घेते संपूर्ण माझ्या मतदारसंघातला. अनेक वेळा कलेक्टर लेवलला तो होतोच आणि दर महिन्यातून मी प्रशासनाची सगळी बारामती लोकसभा मतदारसंघाची रस्ते असेल, पाणी असेल, पीएमसी पीसीएमसी कॉर्पोरेशन असेल याचे जम्बो रिव्ह्यूज घेतात. पण छोटे रिव्ह्यूज हे तालुका लेवलला पण घेतले जातात, कारण का काही तहसीलदार तलाठ्यांकडे काही कामं असतात तर ती मार्गी लागतात. हाच त्याच्यामध्ये
जी कामं जी कामं मॅनेज करून दिली जात होते या संदर्भात आपण आवाज उठवला, त्यामुळं काही बिल्डरांवर देखील गदा आलेली की ते म्हणतात की आम्ही एवढे पैसे अधिकाऱ्यांनी ठरवलं होतं, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, परंतु आपण पारदर्शकता यावी म्हणून या ठिकाणी आवाज उठवला होता.
बारामती पुणे.
या संदर्भात हा लढा कायम पुढे चालू राहणार का?
अर्थातच पारदर्शक कारभार हा कुठलंही सरकार असलं आणि कुणाचंही असलं तरी पारदर्शक कारभारच आला पाहिजे. आणि मला एकाच गोष्टीचं आहे की परवा दिवशी माननीय प्रधानमंत्री यांनी डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ह्याच्यावर खूप जोर दिला आणि त्याची सुरुवात मनमोहन सिंग साहेब जेव्हा प्रधानमंत्री होते तेव्हा डीबीटीची पहिली सुरुवात झाली. आधार, डीबीटी, जीएसटी हे त्या काळातली सगळी बिलं प्रस्ताव केली होती जी मोदी सरकारने पुढे नेली. आणि मोदीजींनी परवा स्वतः जेव्हा ते बोलले पार्लमेंटमध्ये तेव्हा त्यांनी आवाहन केलं आणि त्याचं आम्ही स्वागत केलं की देशाच्या हितासाठी डीबीटी जर हा चांगला आहे तर आम्ही सगळे त्या डीबीटीच्या बाजूनीच आहोत. पण दुर्दैवाने बीडमध्ये असं झालं नाही. बीडमध्ये डीबीटी कॅन्सल करून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे शेतकऱ्याच्या खात्याला पैसे जायला पाहिजेत ते रिव्हर्स केले आणि सरकारकडे आले आणि अनेक अशा ठिकाणी पैसे खर्च झाले ज्या गोष्टी नाहीच आहे आणि नंतर दुप्पट नाही तर तिप्पट किंमत, म्हणजे एखादी युरियाची बाटली, मी आपलं उदाहरणासाठी देते, तो डेटा आहे माझ्या सगळ्या आणि मी पार्लमेंटमध्येही बोलले तर तो, आणि मला वाटतं तुम्ही पण सगळ्यांनी फॅक्ट चेक केलेला आहे, त्याच्यामुळे वेगळं मला काही सांगायची गरज नाही तुम्हाला. पण इतका इन्फ्लेटेड प्राइस म्हणजे जे शेतकऱ्याला अकाउंटला पैसे पडणं गरजेचं होतं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्याचं आव्हान आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केलं, जे देशाच्या हिताचं आहे, शेतकऱ्याच्या हिताचे पैसे, म्हणजे शेतकऱ्याला पण सोडलं नाही. शेतकऱ्याचा पीक विमामध्ये पैसे घेतले, त्याच्यानंतर युरियामधले पैसे, ती गोणी आपण बस भरतो ना त्याच्यातले पैसे, म्हणजे ह्यांनी शेतकऱ्याला फसवणुकीची काम केली. खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणार. कसं हे सहन कसं करायचं मग? म्हणजे शेतकऱ्या कुणालाच फसू नये, सरकार आहे, सरकार आपली सेवा करण्यासाठी, विकासासाठी हे सरकार आहे ना.
काही बारामतीचं पॉप्युलेशन वाढलं आहे, त्यामध्ये बारामतीचे रेल्वे अ, गाड्या वाढवण्यात यावं किंवा रेल्वे थोड्याशा फेऱ्या वाढवण्यात यावं, याच्यासाठी आपण.
खत खताच्या किमती.
हो, मी अश्विनी वैष्णवांची मागच्या आठवड्यात बोलले होते. बारामती लोकसभेमध्ये दौंडला, निऱ्याला, भिगवणला आणि बारामतीला या सगळीकडे थांबे वाढवावे आणि ट्रेनची कनेक्टिव्हिटी वाढवावी याच्यासाठी अश्विनी वैष्णवांची मी मागच्याच आठवड्यात होते.
पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात माळेगाव कारखान्याची इलेक्शन जाहीर होण्याची शक्यता आहे.
दोन मीटिंग झाल्या मागच्या आठवड्यात.
आपण याच्यामध्ये उतरणार आहात?
नाही, माझं म्हणणं आहे की मी स्वतः काही त्याच्यात उतरणार नाहीये, पण जर शेतकरी अस्वस्थ आहेत, अनेक शेतकरी मला आज सकाळी भेटायला आले होते, शेतकऱ्यांची जर कृती समिती असेल तर मी शेतकऱ्याच्या बाजूने अर्थातच उभी राहील, कारण का ती माझी नैतिक जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून. मला माळेगाव साखर कारखान्यात अजिबात राजकारण आणायचं नाही. काही गोष्टीत आपण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही पक्ष म्हणून आम्ही लढू इच्छित नाही. पण जर तिथल्या शेतकऱ्यांना वाटत असेल की आपल्यावर अन्याय झाला आणि शेतकरी जर लढायला तयार असतील तर शेतकऱ्यांच्या बाजूने मी पूर्ण ताकदीने, नैतिकतेने त्यांच्याबरोबर उभं राहील.
Okay, thank you.
Okay.